नमस्कार मंडळी, तर आता वाजले पा दुपारचे बारा. तर स्वामींनी झोपेले झोक्यामध्ये. तू काय करू राहिली ग?
माझं आत्ताच काम आवरलं बघा, आता दळण करायचंय.
अच्छा. आणि दोन तीन आरे गावाच्या भाराचे राहिले, तर मोठी माय तिकडे जायली, सोन्या शाळात जायली. आजच्या व्हिडिओमध्ये आम्हाला बांधकामाला फरशी किचन वाट्याला किती खर्च आला ते सांगणार आहे आम्ही तुम्हाला. आणि वावरामध्ये गव्हाला पाणी देणं चालू आहे, तर गहू भाजीपाला लावेले, लसूण कांदे वगैरे ते कसे ते बी दाखवतो तुम्हाला. तर तुम्हाला सगळा खर्च सांगतो मी सुरुवातीपासूनचा. तर वडिलांनी घर बांधलं होतं दोन हजार एकवीस बावीसमध्ये, चार खोल्या. ही एक खोली आहे समोरची आणि ती एक, म्हणजे माझ्या वाट्यावर ह्या दोन खोल्या आल्या आहे ना. आणि लहान भावाच्या वाट्यावर इकडच्या साईडनं अशा दोन रूमा गेल्या.
दोन खोल्या,
पण झालं असं की मी वेगळा राहतो, मग आईवडिलाला बी राहायला लागन ना. तर चार खोल्यातले त्यांनी दोन खोल्या त्यांच्याकडे ठेवून घेतल्या आणि आम्हाला दोघा भावाला दोन खोल्या दिल्या.
एक एक खोली.
हा, आणि तुम्हाला कमी पडलं तर पाठीमागं बांधा म्हणे. तर मग आम्हाला एकच खोली होती पहा ही. तर ही मोठी खोली होती तेरा बाय सोळाची. तर त्याच्यातच आमचा वन बी एच के होता आहे ना, हॉल बेडरूम किचन सगळं ह्या खोलीतून आम्हाला लय अडचण व्हायची, कोणी पाहुणा रावळा वगैरे आला तर.
हा, बसायला जागा नव्हती राहत,
हा, वडिलांनी या चार खोल्या कोरोनात सहा लाखात बांधल्या होत्या. आणि त्याच्यानंतर आता आम्ही जी सुधारणा केली याला आम्हाला जवळजवळ आठ लाख रुपये लागले. ते कसे कसे लागले तुम्हाला सांगतो. आम्ही काही असा खर्च ठेवेल नाही चिल्लर.
मांडून नाही ठेवलेला आम्ही.
हा, तर आम्हाला पाच लाख रुपये लागले बांधकामाला. मिस्त्रीला दिले होते आपण एक लाख तीस हजारात. पाच लाखामध्ये आपलं बांधणं आणि प्लास्टर झालं.
हा,
आणि बाकीचे जे छोटे मोठे कामं राहते, लाईट फिटिंग, नळ फिटिंग, फरशी, याला आपल्याला कसा खर्च लागला ते मी तुम्हाला सांगतो आता. तर ही जी खालची फरशी आहे ही दोन बाय चारची.
म्हणजे लंबी.
हा, तर ही बसली आपल्याला बत्तीसशे रुपये ब्रासना. तर तिन्ही खोल्यामध्ये आपण सारखीच बसवेली आहे ना ग.
हा, एकच वर्ष.
हा, त्याच्यानंतर हा जो दगड आहे काळा, हा जसा पाहिजे तसा भेटतो आपल्याला एकशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस. तर हा एकशे पंधरा रुपये स्क्वेअर फूटनं भेटेल.
हा,
आणि हा जो दगड आहे लाल, हा पडला आपल्याला एकशे पस्तीस रुपये स्क्वेअर फूटनं.
हा.
तर बऱ्याच जणांचं म्हणणं आलं की महाग लागला तुम्हाला, पण आपलं कसं होतं, आपल्याकडे काही सगळे नगदीच पैसे नव्हते, तर मग दोन पाच रुपयानं महाग बी लागला असेल तर आपल्याला त्याचं काही दुःख नाही, कारण अजून पैसे दिलेले नाही आपण.
म्हणजे दिलेले नाही आहे. जेव्हा पाहिजे तेव्हा त्यांनी आम्हाला जे सामान लागलं ते तसंच दिलेले आहे. आता आम्ही पैसे देणार आहे, म्हणजे उधारीवर थोडंफार महाग बी लागलं तर काही वाटत नाही.
हा, महाग नाही लागला आमच्या हिशोबानं, पण एक दोघं जण म्हणले की हा दगड एवढ्या भावाचं नसन, ते तेवढ्या भावाचं नसन, तर हा एकशे पस्तीसनं भेटला. आणि बाकीची जी दुसरी फरशी इकडे आहे सोनूची मम्मी,
हा,
ही जी फरशी आहे ही काहीतरी अडीच हजाराच्या आसपासची राहती आहे ना, तर असं आहे.
अडीच ना अडीच ना हा
तर पहिलं जे आहे तर आम्ही एकाहत्तर हजार रुपये सामान आणलं, समजा पंच्याहत्तर पकडा, आणखीन चिल्लरमध्ये आणलं काही, आणि नंतर जे आहे तर तीस हजाराचं आणलं. किचनवटा, फरशी आणि फोटो फ्रेम दरवाजाला लावेल दगडं. तर सामान झालं आपलं टोटल पंच्याहत्तर आणि तीस म्हणजे एक लाख पाच हजार, एक लाख पाच हजार. आणि सिमेंट आणलं आपण पंचवीस ते तीस गोणी, तर तीनशे सव्वा तीनशेला गोणी आहे सिमेंटाची, तर एक बारा पंधरा हजार रुपयाचं सिमेंट लागलं आपल्याला. तर एक लाख वीस हजार रुपयाचं साहित्य लागलं. आणि याची मजुरी किती होईल त्याचा अंदाज तुम्ही लावून घ्या, कारण आम्ही काही ठरवलं नव्हतं आणि अजून काही पैसे दिलेले नाही. तर असं समजा की आपली जी सगळी फरशी आहे तिन्ही खोल्याची, वाड्यातली, टॉयलेट बाथरूमची आणि किचन वाटा वगैरे सगळं चाललं समजा दीड पावणे दोन लाखापर्यंत. घर तर आपलं जुनंच होतं, आम्ही नवीन काय बांधलं ते दाखवतो. या दोन छोट्या छोट्या खोल्या, बरोबर आहे, एक आठ बाय तेराची आणि एक नऊ बाय तेराची, आणि हा स्लॅब आहे त्याच्यावर, हे वाडा मोकळाच, बरोबर आहे.
आणि फक्त टॉयलेट बाथरूम आणि स्टोअरवर स्लॅब येत.
हा इथं हे हाताने टाकेल स्लॅब आहे.
हम्म
समजा टोटल जागा येईल सतरा बाय बत्तीस, ठीक आहे. तर याच्यासाठी हा पाच लाख खर्च आला आपल्याला. प्लंबिंग आपल्याला जी आहे तर जवळजवळ ऐंशी नव्वद हजार रुपयात जाणार आहे.
अर्ध काम राहिलेले.
हा पहिलं जे आहे तर पन्नास एक हजार रुपये लोक खर्च झालेला आहे माझा पहिलाच, आणि आता आणखीन होईल खर्च तर ऐंशी नव्वद हजार रुपये लोक जाईल. त्याच्यानंतर आता पी ओ पी करणार आहे, त्याचा खर्च वीस ते पंचवीस हजार रुपये होणार आहे, आणि वालपुट्टी करणार आहे.
इथं गेट पण बसवायचं आणखी, म्हणजे चिल्लर भरपूर कामं बाकी अजून.
बऱ्याच गोष्टी बाकी आहे. हा हे गेट बसू नये, या खिडक्या यायला बसू नये, बऱ्याच गोष्टी आहे.
दरवाजे
दरवाजे बाकी आहे, लाईट फिटिंग बाकी आहे. तर नाही नाही म्हणता आठ नऊ लाख रुपये खर्च येऊ राहिला टोटल आम्हाला. आणखीन काय सांगायचं राहिलं?
आणखी काही नाही एवढंच.
हा तर आतापर्यंत आम्ही फक्त दोन एक लाख रुपये कर्ज करेल आहे ना.
बाकीचे पैसे आम्ही दोन चार वर्षापासून जमवले.
एक एक रुपये आणि ते घरात गुंतवले, कारण की घर बी छोटा असल्यावर लय अडचण होती, त्याच्यामुळं थोडं मोकळं पाहिजेच घर.
हा हम्म. तर आता काम थांबलेलं आहे. आणखीन एक आठ दहा दिवस जे आहे काम बंद आहे.
पैसेच नाहीये
तर आम्ही बी सी उचलणार आहे. आमची बी सीची हाराशीची बी सी लॉसमध्ये उचलून बाकीचे कामं करणार आहे.
हाराशीची.
ते काय म्हणते ना की
एकदा सामान टाकलं की परत कामं होत नाही.
हा करूनच घ्यायचं आहे बुवा, आता जे होईल ते होईल. तर आता आम्ही बी सी उचलून बाकीचे राहिलेले कामं करणार आहे. प्लंबिंग राहिले, लाईट फिटिंग राहिले, अजून पी ओ पी राहिली, दरवाजे राहिले, हे सगळे कामं आम्ही करणार आहे.
दरवाजे, खिडक्या,
एमर्जन्सी काही लागली तर टक्क्यानं पैसे घ्यायचो आम्ही. पण ह्यावेळेस काय वाटलं समोरच्याला याचं लयच आडेल आहे, तर तो टक्केवारी वा वाढून मागत होता. म्हणजे आम्ही तीनना घ्यायचो, तर त्यांना आडून पाहिलं तर मग आम्ही नाही घेतले, पाचना नाही पुरवत आहे का नाही का.
मग त्याच्यामुळे आम्ही बीसी उचलण्याचा निर्णय घेतला.
हां, त्याच्यात आमचं नुकसान होईल वीस तीस हजार रुपयाचं लवकर उचलल्यामुळं. तर हो झालं मग, तर असं आहे.
आता फक्त पैसेच पाहिजे, म्हणजे लवकर लवकर काम झालं तर लवकर घरात राहायला येता येईल. पण मी म्हणलं सोनचप्पाला आपल्याला अजून चार पाच महिने बी लागले चालते, पण सगळं घरात काम केल्याशिवाय मी येतच नाही इकडं. सामान उचलणं खूप अवघड येतंय.
हम्म.
तुम्ही आता बघत असाल त्या घरात किती अडचण आहे, परत इकडं आणा परत न्या, त्याच्यापेक्षा तिथंच राहा,
काय राहतं, घर तर काही आपल्याला पैसे देत नाही, डेड इन्व्हेस्टमेंट आहे ती. पण
ते बी पाहिजे.
अन्न वस्त्र निवारा ह्या माणसाच्या मूलभूत गरजा आहे. घरदार बी चांगलंच पाहिजे, कारण आम्ही एकाच खोलीत राहिलो बरेच वर्ष, तीन चार वर्ष. तर पाहुणे आले की आम्हाला आमचीच लाज वाटायची.
लाज वाटायचं म्हणजे जागाच नव्हती राहत ना, बसायला जागा ना जेवायला जागा ना झोपायला जागा.
हां
आमचं आमचं आम्ही ॲडजस्ट करत होतो घरातले, पण बाहेरचे पाहुणे रावळे आपले फॉलोअर मंडळी यांच्यासाठी बिलकुल जागा नव्हती.
हां, तर मग आम्ही आतून आतून पॉश करून घेतलं, बाहेरचं बाकी आहे. तर जेव्हा ऐपत आली तेव्हा करू.
तवा करू,
वरच्या भीती बाकी आहे, सलापवर प्लास्टर बाकी आहे बाहेरून.
भरपूर काम बाकी आहे, एका साईडचं समोरून बाकी आहे.
पण एका मध्यमवर्गीय कुटुंबाला जे आहे तर एकदाच हिंमत नाही लागत, तर होईल आता हळूहळू आहे ना. किचन वाटेला किती लागले ते सांगतो तुम्हाला.
हां
त्याला लागेल बत्तीस एक हजार रुपयाचं सामान आणि बाकीची मग काही मजुरी वगैरे पकडा या फारशा आहे ना, पंचेचाळीस पन्नास हजारात जाईल या किचन वाटा.
हो पण मग आईस पैस होऊन गेला मोकळा चाकळा.
बरोबर आहे. तर समूचा आवाज येत होता म्हणून आम्ही इकडं आलो. ऐ ऐ समू, राज आणि झोक्यात. आता काय झालं, तिला जरा कळायला लागू राहिलं ना, तर ती एका ठिकाणी बसाना,
फिरा म्हणती घेऊन.
तर ती म्हणते की मला घेऊन फिरत जा.
हुशार झाली ती आता.
भूक लागली वाटतं तिला,
हा बाई, तोंडात बोट नाही घालू ना, त्या आत्या काय म्हणतील.
तोंड उलायला लागलं, हातपाय उलायला लागले थंडीनं.
थंडी आहे.
हम्म. आता वाजले पहा साडेतीन. समूह हा, तर आम्ही आता चाललो वावरात.
आता झोपली.
तुम्हाला आमचा गहू, कांदे, लसूण, मक्का सगळं दाखवतो.
हरभर
चला.
चल.
आपलं घर जे आहे वावरातच आहे, <laughs> आहे का नाही?
हा
तर आलो पाहिलं की आपण घराच्या बाहेर पाऊल टाकलं की वावरात. तर ही मक्का आहे पहा आमची. आता आमचं शेतीचं कसं आहे, सहा एकर शेती वडिलाकडे आहे आणि दोन एकर आमच्याकडे आहे. म्हणजे आम्हाला टोटल सात आठ एकर शेती आहे. तर दोन दोन एकर दोघायला दिली होती, पण लहान्या भावानं काही यंदा घेतली नाही, तर ती बी वडिलाकडे आहे. तर सहा एकर शेती वडिलाकडे आहे. तर मग ही मक्का जी आहे तर वडिलाची आहे, म्हणजे आमचीच आहे. आणि हे बांधावर भोपळ्याचा वेल आहे पहा,
मस्त भोपळे लागले त्याला आता.
थंडीना कवळे कवळे भोपळे.
हम्म
तर आता तुम्हाला दाखवतो मी थोडंसं झूम करून. हे पहा भोपळे,
डांगर पण आहे वर.
हा हे पाय डांगर बी दिसत असेल तुम्हाला छोटंसं. इकडं बोर आहे, बोरीचं झाड आहे. चला तर बघू शकता बोर.
चला चला. पिकले.
हा वाव नाईस. तर हे इकडं घर आहे आपले आणि हे इकडं कोंबड्याचं शेड आहे, त्याच्या वरच्या बाजूला गहू आहे, आहे ना ग. ही पण मग आमचीच आहे. एवढी जागा उरली होती, याच्यात आपण भाजीपाला केलेला आहे. तर हे जे दिसू राहिलं तुम्हाला या रांगीच्या रांगी, हे हरभरा आहे ना ग.
हा
तर हे असं हरभरा आलं आपलं, याची आपण भाजी खोडणार आहे.
खुडणारे
हिरवी भाजी खाता येते, त्याच्यानंतर वाळून जे तर हटून करता येते आहे ना, बोरं टाकून.
बोरं टाकून, चिंचा टाकून.
हे इकडं ह्यो पालक आहे,
हा
कवळा कवळा. हे पहा हा पालक आहे. हे इकडं कोथिंबीर उगू राहिली नेमकीच जमिनीतून. त्याच्यानंतर ही शेपू, शेपू या, ही इकडं मेथी उगू राहिली. हे काही मुळे शेंगडे आहे ना, हे अशी वरमा वरमन लावेल.
हम्म
हे जे झाड दिसू राहिलं तुम्हाला हे मुळ्याचं आहे.
हा तिकडं पण लावलेले बघा मुळे.
ह्या दोन आऱ्या कांद्याच्या आहे आणि ह्या दोन आऱ्या इकडच्या लसणाच्या आहे. ते एकदम भारी उगलं पहा. आणि बरेच भाजीपाला लावेल. हे इकडं पहा, हे भेंडीचं झाड आहे, ह्या रांगीत भेंडी लावेली.
अजून काय लावेले ग? बरंच भाजीपाला आणला होता मी, गवार लावेले.
एक अर्ध एक अर्धच झाड लावलेलं आहे.
हा थोडं थोडं लावेले. तर असं आहे हे इकडं आपलं कोंबड्याचं शेड आहे आणि हे उघडं कसं काय
मध्ये
बाहेर आहे माय कौ माव. अगं हे उघडं कसं काय आहे? कोंबडी जाईन ना एखादी पळून. तर कोंबड्या आपल्याकडे दहा बाराच राहिल्या, कारण हे आता मोड नाही आपल्याला आणि तिकडं घरा घराजवळ ने नाही. आम्ही घराजवळ जे हॉटेलची प्लॅन केला होता ना,
तू कॅन्सल केला.
कारण हॉटेलमध्ये कसं पूर्ण ध्यान त्याच्यातच लागन, आम्ही बाकीचं काही करू नाही शकणार. आणि माणसं वगैरे कसे भेटते काय भेटते, आजकाल काही चांगले माणसं कामाला भेटत नाही. आणि हॉटेल लाईन अशी आहे की खाणारे पिणारे लोकं राहते, त्याचंच ऐकून घेणं पडतं, आहे का नाही.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं हॉटेलचा प्लॅन आम्ही कॅन्सल केलेला आहे. बऱ्याच जणं म्हणले की तुम्ही ते करू नका, ते तुमचं काही सक्सेस होणार नाही, तर आम्ही हॉटेल कॅन्सल केलेली आहे. तर हेच आम्ही तिथं घराच्या बाजूला नेऊ.
हा अजून दोन तीन बकऱ्या, एखादी गाय घेतली टेन्शनच नाही.
हा
घरचं दूध होतं, घरचे अंडे होते लेकरायला.
हम्म गुटगुटीत एकदम.
हा ल
<laughs> ते भाऊ चालले पाठीमागून, ते हसू राहिले गप्पा ऐकून.
लसूण मस्त उगला म्हणलं.
हा खतगीत टाकेल याला, आता याला पाणी द्यायचं बाकी.
हम्म तर आज लय लाईट जाये जाये करू राहिली सकाळपासून.
ह्या दिवसात काय होतं, लाईटवर लोड राहतो ना, सगळे शेतकरी चालू करते, तर मग जाये जाये करती. तर आमचा गहू भरणं होता आला, आता याच्यावर पाणी लावलं की मग चार आठ दिवस काही टेन्शन नाही.
नाही
हे हादग्याचं झाड आहे, याची आपण फुलाची चटणी केली होती. बऱ्याच ताई म्हणले की भजे बी करा, पण ते तोडायलाच टाईम नाही.
टाइम नाही आणि उंच बी इतकं आहे ते डायरेक्ट फांद्याच तोडून घ्यावं लागणार, तशी तुटतच नाही ते.
हा त्याला शेंगा आल्या, फुलाच्या शेंगात रूपांतर झालं. आणि हा गहू आहे पहा आपला, मस्त आहे पहा गहू, चांगला वाढला आता. हे बघा चांगला झाला गहू, खत वगैरे टाकलेलं आहे याला.
हा
आणि हा लवकर येणारा गहू आहे, एक महिन्याचा झाला, अजून दोन महिन्यामध्ये गहू येतो हा.
हम्म गहू येतो.
तर सगळं पाणी भरणं होईल याला.
एवढी आरी राहिलेली बाई.
हा थोडं थोडं राहिले काही काही ठिकाणी.
हा
आता हे सव्वा एकर दीड एकरची पट्टी आहे आणि इकडं आहे पुन्हा परत दहा एक गुंठे, म्हणजे दीड ते पावणे दोन एकर गहू आहे.
दादाकून आम्ही जे वावर घेले ना दोन एकर, त्याच्यात फक्त एक कोंबड्याचं शेड आहे,
बाकी सगळा गहू आहे.
हा पहिली मक्का होती इथं, त्या तिथं पडेल पा मक्काचा गंज आपला. तर आणखीन दोन तीन महिन्यानं मक्का काढणार आहे, तेव्हा जरा चांगला भाव राहतो आणि वाळलेली राहते. आता ती वल्ली आहे तर भाव भेटत नाही, म्हणून कणसं आम्ही तसेच जमा करून ठेवली. तर आता लईन जायले, माय भरत होती पाणी.
लई ना आज एक दोन घंटे चाली.
आज लईन टिकलीच नाही आहे ना मा. माय म्हणती लईननी टिकू राहिली. पा किती मस्त गहू आहे ह्या कॉलव्यातला, लयच भारी जमला. तर एकदम मस्त गहू आला आहे ना मा.
हा नादर गहू आला.
तर असं आहे मग मंडळी. तर मायना भरलं पा पाणी. आता आमचं कसं आहे, माय मागं लय लोड राहतो कामाचा.
आपली एकच आरी राहिली बांधाकून, एक आई इथं राहिली अलीकून आणि एक ती राहिली.
हा
दीड आरी ही अर्धी आणि एक लंबी राहिलेली आहे.
हा
तर मायनंच भरलं, जे आहे ते सांगतो तुम्हाला. कमेंट येत राहते की माय लय काम करती वगैरे, तर करती माय काम, पण आता कसं आहे करावंच लागणार आहे.
हा काम तर करायलाच होत नाही.
हा आता एवढं मोठं आम्ही घराचं काम केलं, आम्हाला आठ एक लाख रुपये लागू राहिले. तर मग नुसतं शेतीच्या भरोश्यावर होत नाही, बाहेरून बी दोन पैसे आले पाहिजे. तर जाहिराती वगैरे करतो आम्ही, व्हिडिओ बनवतो, तर पैसे येते तेव्हा ते कामं होऊ राहिले गप्पा गप गप्पा गप, बरोबर आहे की नाही?
शेतीच्या भरोश्यावर काही होत नाही.
हा नुसतं शेतीच्या सपोर्ट आहे तिचा, पण मग त्याच्यात नुसतं पोट भरण.
शेतीला काहीतरी जोडधंदा पाहिजे.
पोरग शाळात आहे, त्याची बी भरपूर फी भरणं पडती, दुखणे, सण आहे, वार आहे, स्वामिनी आहे घरात, मग बऱ्याच गोष्टी चालू राहत्या.
घर खर्च.
तर तिकडं आता आम्ही त्याच्यात बिझी राहतो. सोनूची मम्मी स्वामिनीच बिझी राहती, प काही ती बिमारी आता सध्या. त्याच्यानंतर मला जे येतं जे शूट करून आणलेले व्हिडिओ एडिट करणं हे ते आता
आणि नादान लेकराला बारा महिने ते काही कामच होत नाही त्याच्यामुळे.
हा, तर मग त्याच्यामुळं मायला करणं पडतं, पण आम्ही काही त्रास देत नाही मायला, जेवढं झालं तेवढं करते माय, आहे का नाही मा?
हा हा
हा तर असं आहे. काही बोलायचं अजून?
अजून काही नाही. गहू झाला आता या वर्षी लगे बक्कळ गहू होणार आहे.
अजून प शेतकऱ्याचं पदरात पडूस तर काही त्याचं नसतं माय, काही बी आपत्ती येते होईन ना,
होईन ना.
पण असा पिवळा पडल्यासारखा दिसतोय थोडासा गहू आमचा ताई.
तर त्याला खत वगैरे लागन आणि फवारणी बी करून याच्यावर मी आणले वरून नॅनो युरिया आणि आळाईचं औषध,
ते वर
हम्म.
तर करता येईल. ते काय झालं, पाऊस चालू होता ना, त्याच्यामुळं थोडा पिवळा पडला तो, तर सुधरण.
आता वावर हलकं येत, हप्त्याला पाणी द्यायचं त्याला.
हा
लईन बी अशी करते तर लवकर लवकरच भरणं पडतं.
हा आलो पहा आम्ही वावरातून घरी, आणि डुग्गू आली पहा शाळेतून. कितवीला आहे तू?
सातला.
काय सातवीला?
सातला.
मध्येच कशी सातवीला गेली तू अचानक? पहिलीला आहे का तू? कोणत्या वर्गात ही?
ही आता नर्सरीला आहे, है ना? नर्सरीला आहे.
मग सातला काय म्हणती? सातला जात असेल शाळात,
हा नाही आठला आठला ना गारू.
मग आठला जाती का? हा काय शिकवलं मग?
काय शिकवलं मॅडम ना? हं?
गाणं.
गाणं कोणतं म्हणून दाखवू?
ते आम आम्ही ते इथं गेलो तर शाळेत मम्मी आला बरं आहे.
काय?
मम्मी आल्यावर म्हणून.
तर चला मग, सोन्या बी आला पा शाळातून, स्वामींनी झोपेले. तर आता आम्हाला जायचं आहे हा काय आज दुकान आहे ते?
भोकरदनला. झुंबर म्हणजे अं, ते राहत नाही का
कानातले झुंबर नाही, घरातले ना?
घरातल्या अं, शोभेच्या वस्तू.
हा, त्याचं दुकान आहे भोकरदनला, तर त्याची व्हिडिओ काढणार आहे आम्ही. तर चला हा व्हिडिओ इथं थांबू. चला धन्यवाद, बाय.
बाय.